पंचकृषी मध्ये आयोजित केलेल्या सत्कार समारंभासाठी उपस्थित असलेले आणि आजचे सत्कार मूर्ती आपल्या जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार आणि आपल्या या राज्याचे माजी मंत्री आदरणीय संदीपानजी बोमरे साहेब दुसरे सत्कार मूर्ती आपल्या तालुक्याचे आपल्या या विधानसभा मतदारसंघाचे कार्य सम्राट आमदार आदरणीय बोरनारे सर उपस्थित व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर काटे पिंपळगाव आणि उपस्थित असलेले सर्व आमच्या सर्व लाडक्या भगिनी पत्रकार आणि मित्रांनो सुरुवातीला काटे पिंपळगावकरांना आणि सर्व संयोजक मंडळींना अतिशय मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगला कार्यक्रम मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आणि कार्यक्रमाबरोबर आपल्या गावाचंही जे आतापर्यंत जे काम झालंय त्या कामामध्ये आणखी भर टाकण्यासाठी जी काही पुढची कामाची या ठिकाणी आपण प्रारूप आराखडा सरांना या ठिकाणी सांगितला खासदार साहेबांना सांगितला त्याबद्दलही आपल्याला भविष्यामध्ये निश्चित कामं मार्गी लागतील ला अशा प्रकारची अपेक्षा करतो अनिल भाऊ मुंबईला जर लहान मुलांना जर विचारलं तर दूध कोण देतं तर ते सांगता गवळी बाबा देतो आणि ना, ना, म्हणून ना त्यांच्या भाषणातून जे त्यांनी सांगितलं की तालुक्यामध्ये जे काही कामं झाली मग ती रोजगार आम्हीची असतील डी पी डी सीच्या ना, माध्यमातून ना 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 असतील ती निश्चितच सरांच्या नाु माध्यमातून झाली परंतु खऱ्या अर्थानं उगम जो होता या राज्याचे जे रोजगार आम्हीचे मंत्री ते आधी आदरणीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि त्यांनी त्यांच्या डीपीटीसीच्या माध्यमातून आणि रोजगार हमीच्या माध्यमातून आपल्याला सरांच्या माध्यमातून सरांच्या शिफारशीनुसार जी कामं सरांनी शिफारस केली त्या कामावर सह्या करण्याचं काम या ठिकाणी आदरणीय साहेबांनी केलं आणि म्हणून निश्चितच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या विधानसभा मतदारसंघात असेल किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये असेल एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही कामं होऊ शकले एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तर साली या राज्यामध्ये हा रोजगार हमीचा कायदा निर्माण झाला त्या काळामध्ये वसंतदादा मुख्यमंत्री होते आणि विसह पागे समिती म्हणून त्या ठिकाणी समिती गठित झाली परंतु खऱ्या अर्थानं काम रोजगार हमीच्या माध्यमातून फक्त दुष्काळ निघाला का काम रोजगार हमीची दिसायची परंतु खऱ्या अर्थानं ज्या वेळेला या राज्याचं नेतृत्व राज्याचं या रोजगार हमीचं खातं संदीपान साहेबांकडे गेलं आणि ते ग्रामीण भागाची जाण असलेले शेतकरी कुटुंबात वाढलेलं असल्यामुळं त्यांनी ज्या रोजगार हमीचे जे जे निकष होते ते सगळे निकष बाजूला केले आणि आपल्या तुमच्या आमच्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी मग ती सिंचन विहिरीचा ज्या ठिकाणी त्या ठिकाणी जे अंतराची आट होती जी एस डीच्या प्रमाणपत्राची आट होती तुम्ही मोसंबी लावायला निघाले तर अन त्या ठिकाणी मोसंबीचं किती अंतर असावं हे सरकार ठरवायचं कृषी खातं ठरवायचं आणि म्हणून या सगळ्या योजनेमध्ये आमूलाग्र बदल करण्याचं काम त्या काळामध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली आपले आमदार बोरणारे सर असतील या सगळ्या आमदारांच्या सल्ल्यानं त्या ठिकाणी झालं आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये ही रोजगार आम्हीची कामं या राज्यामध्ये आणि आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये होऊ शकली आणि म्हणून मित्रो आपण जी लोकसभेला या ठिकाणी निवडून दिलं अतिशय चांगलं या ठिकाणी साहेबांच्या बाबतीमध्ये काम करणारा माणूस होता आणि कामाला या ठिकाणी म मदत दिली तसंच या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये सरांच्या माध्यमातून आम्ही तर सरांच्या विरोधात होतो परंतु तरीसुद्धा आताच संतोष भाऊनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळ्यांनी विचार केला जर तीन हजार कोटीचं कामं जर या राज्याम या तालुक्यामध्ये एक आमदार आणू शकत असतील तर आपण आता या ठिकाणी विकासाच्या बरोबर गेलं पाहिजे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी निर्णय घेऊन यावेळेला बोलणारे सरांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली आपण सर्वांनी त्या ठिकाणी सर्वांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिला खरं म्हणजे या लाडक्या लाडक्याबाणींचा ज्या लोकसभेच्या निवडणुकीच्या नि नंतर जो निकाल लागला आपल्या विरोधक काही ओरडत असतील त्या ई व्ही एम मशीनचा दोष सांगत असतील काहीतरी दुसरं या ठिकाणी बोलत असतील परंतु खऱ्या अर्थानं जो लीड जे आपल्याला प्रत्येक मतदारसंघात जी बघायला मिळाली प्रत्येक गावात बघायला मिळाली ते या लाडक्या बहिणींनी अतिशय भरभरून मतं त्या ठिकाणी दिली आणि म्हणून खासदार साहेबांना आणि आमदार साहेबांना विनंती करेल का भविष्यामध्ये विरोधक जरी बोंबलत असले तरी ही लाडक्या बहिणीची योजना कदापि बंद होणार नाही उलट पंधराशेचे एकवीसशे कसे करता येईल यासंबंधीचं आपण या, या ठिकाणी धोरण घ्यावं आपल्या योगायोगानं आपल्याला ही जो जोडी मिळालेली आहे ही आता खासदार आणि आमदाराची जोडी म्हणजे राम लक्ष्मणाची जोडी आपल्याला मिळालेली मिळालेली आहे आणि म्हणून या जोडीचा सदुपयोग आपल्या या मतदारसंघामध्ये आपण सर्वांनी करून घ्यावा अशा प्रकारची भावना आणि भूमिका या ठिकाणी व्यक्त करतो परत एकदा या ठिकाणी माझं लांबलेलं भाषण थांबवतो आपल्या सर्वांना आणि आमदार आणि खासदार महोदयांना शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र जय हरी